Spardha Pariksha या यूट्यूब चॅनलवर पोलीस भरतीकरता वारंवार विचारले गेलेले दिनविशेष याबद्दल आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर पहिला आहे बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, तीस जानेवारी हुतात्मा दिन, जानेवारी भारतीय भूसेना दिन. नंतरचा आहे चोवीस जानेवारी राष्ट्रीय कन्या दिवस, चोवीस जानेवारी राष्ट्रीय कन्या दिवस. पंचवीस जानेवारी अत्यंत महत्त्वाचा असा आहे राष्ट्रीय मतदान दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदान दिवस. पुढील आहे एक फेब्रुवारी, एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिन. पुढचा आहे चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिन. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती. नंतरचा आहे आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन, आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस असतो. एकवीस मार्च आंतरराष्ट्रीय वन दिवस. बावीस मार्च आंतरराष्ट्रीय जल दिवस. चोवीस मार्च आंतरराष्ट्रीय टी बी म्हणजे क्षयरोग दिवस. हे अत्यंत महत्त्वाचे आहेत एकवीस मार्च, बावीस मार्च आणि चोवीस मार्च. तसेच पुढचं आहे सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन. अकरा एप्रिल राष्ट्रीय सुरक्षा मातृत्व दिन. आणि चौदा एप्रिल आहे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची जयंती. नेक्स्ट आहे बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिन, हा अत्यंत महत्त्वाचा आहे जागतिक पृथ्वी दिन. नंतरचा आहे चोवीस एप्रिल राष्ट्रीय पंचायती राज दिन, हा अनेक वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे, राष्ट्रीय पंचायती राज दिन. पंचवीस एप्रिल आहे जागतिक मलेरिया दिन, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिन. एक मे आहे महाराष्ट्र दिन, आपला एक मे महाराष्ट्र दिन. नंतर आहे एक मे जागतिक कामगार दिवस आहे असतो एक मेला. एक नंतरचा एकतीस मे विश्व तंबाखू विरोधी दिन, एकतीस मेला असतो विश्व तंबाखू विरोधी दिन. पाच जूनला आहे जागतिक कर्करोग दिन. चौदा जून जागतिक र रक्तदान दिन, हाही पोलीस भरतीला गेल्या वर्षी विचारला गेलेला आहे, जागतिक रक्तदान दिन चौदा जून. एक जुलैला आहे कृषी दिवस आणि डॉक्टर दिन, एक जुलै कृषी दिन.
नेक्स्ट आहे बारा ऑगस्ट राष्ट्रीय युवा दिवस. पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिवस. नेक्स्ट आहे एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय खेल दिवस. एकोणतीस ऑगस्ट आहे राष्ट्रीय खेल दिवस. पाच सप्टेंबर शिक्षक दिवस. पाच सप्टेंबर शिक्षक दिवस. आठ सप्टेंबर हा अत्यंत महत्त्वाचा आहे, जागतिक साक्षरता दिवस आठ सप्टेंबर. चौदा सप्टेंबर आहे हिंदी दिवस. सोळा सप्टेंबर हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे, सोळा सप्टेंबर ओझोन दिवस. ओझोन दिवस. नंतर आहेत एकवीस सप्टेंबर विश्व शांती दिवस. आठ ऑक्टोबर वायुसेना दिवस. सोळा ऑक्टोबर हाही विचारला गेलेला आहे बऱ्याच वेळा. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस. जागतिक अन्न दिवस. नंतरच आहे चोवीस ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिवस, युनोचा दिवस असतो चोवीस ऑक्टोबर. चौदा नोव्हेंबर बाल दिवस. परत चौदा नोव्हेंबर आहे अत्यंत महत्त्वाचा आहे जागतिक मधुमेह दिवस. नंतर आहे पुढचा एक डिसेंबर जागतिक एड्स एच आय व्ही दिवस. चार डिसेंबर नौसेना दिन. तेवीस डिसेंबर किसान दिन. नंतरच आहे चोवीस डिसेंबर ग्राहक दिन आणि अठ्ठावीस डिसेंबर आहे सी आर पी एफ दिवस. अशा प्रकारे पोलीस भरतीकरता अत्यंत महत्त्वाचे वारंवार विचारले गेलेले प्रश्न आपण जागतिक दिनाबद्दल पाहिलेले आहेत. तर असेच अशा प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.